काहीतरी गडबड आहे दया. मिसळपाव कसा काय चोरीला जाऊ शकतो?
सर, हे काम कोणा नौख्याचं नाहीये. इतकी दमदार मिसळ चोरायला पण दम लागतो.
पण मला हे समजत नाहीये, मिसळपाव चोरीला जाण्याचं कारण काय असू शकतं? सर, मला वाटतं ती मिसळपाव कोणीतरी चटणीसोबत खाऊन टाकली असेल. हे जोक नंतर कर, आधी मिसळपाव शोध. यावर आता साळुंकेच काहीतरी मार्ग सुचवू शकतो.
तुमने बुलाया और हम चले आए.
अरे बाबा, गाणी कसली म्हणतोय? काय काम सांगितलं होतं ते झालं का?
बॉस, ते प्लेट सांगतोय की मिसळ अत्यंत चविष्ट होती, पण एक गोष्ट समजत नाहीये यार.
काय ते बोल लवकर साळुंके.
प्लेटवर एकही चटणीचा ठसा नाहीये, म्हणजे चटणीशिवाय मिसळ खाल्ली? हे कसं शक्य आहे?
कदाचित हे एखाद्या हेल्थ कॉन्शियस चोराचं काम असावं. हेल्थ कॉन्शियस म्हणजे पाव तर खुसखुशीत पण चटणी वर्ज्य, हे तर तो चोरच सांगू शकतो. संपूर्ण इमारत शोधा आणि गरज लागली तर दया, तोड तो दरवाजा.
नाही हा, आधीच सांगतोय, तुमचे दरवाजे तोडून तोडून पाय दुखायला लागलेत माझे.
हा ठीक आहे, पूर्ण बिल्डिंग तरी शोधशील.
सकाळपासून याला कुत्र्यासारखा तुडवला, अजून काही कबूलच करीत नाही.
खरं सांग, तूच मिसळपाव चोरला ना? नाही नाही सर, उपवास होता माझा त्या दिवशी.
म्हणजे तू उपवासाला मिसळ खाल्ली?
तर जर का याचा उपवास होता, कदाचित याने चटणीशिवाय मिसळ खाल्ली असावी. अभिजित काय बोलतोय? तर उपवासात लोक सहजासहजी चटणी खात नाहीत आणि ह्याच्या बोटावर पावाच्या कणाचं पावडर आलेलं आहे. मला तर वाटतंय याने उपवासातच हे धाडस केलेलं आहे, जेणेकरून उपवास असल्यामुळे आपल्यावर कोणी संशय घेऊ नये. अरे अभिजित सर, तुम्ही तर गुन्ह्याचं उत्तरच शोधलं. बघ, उपवासाचं कारण सांगून हे धाडस करणं अत्यंत वाईट.
आता तुझा गुन्हा सिद्ध झालाय, कबूल हो तू.
काही तू आता कारण नाही सांगू शकत. हो सर, मी कबूल करतो, मी मिसळ खाल्ली.
तू चल, तुला मी उपवासाचं महत्व शिकवतो.
तुला तर फाशी होईल आता, फाशी.